बारा जून दोन हजार पंचवीस अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान कोसळलं आणि दोनशे साठ प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेला तीन महिने उलटले तरीही विमान नेमकं का कोसळलं याचा तपास अजून लागला नाहीये. सुप्रीम कोर्टाने आता या घटनेच्या तपासावर संताप व्यक्त करत थेट केंद्र सरकारला नोटीस पाठवली आहे. अहमदाबाद दुर्घटनेवर सुप्रीम कोर्ट नेमकं काय म्हणालं, कोर्टाने नेमकं कुणाला फटकारलं, या दुर्घटनेमागे नेमकी चूक कोणाची होती, सगळं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. ए ए आय बीने म्हणजेच विमान अपघात अन्वेषण ब्युरोने या दुर्घटनेच्या एका महिन्यानंतर अपघाताचा पंधरा पानांचा प्राथमिक अहवाल सादर केलेला होता. टेक ऑफ नंतर दोन्ही इंजिन अचानक बंद पडले. इंजिनमधील इंधन पुरवठा सुद्धा ठप्प झाला. इंजिन पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्नही अपयशी ठरला. विमान कोसळण्यापूर्वी पायलटने तीन वेळा मेडे कॉल दिल्याचंही या अहवालातून समोर आलं होतं. विमानाच्या दोन्ही पायलटमधील संभाषण सुद्धा या रिपोर्टमधून समोर आलेलं. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डिंगद्वारे हे संभाषण मिळवण्यात आलं होतं. पहिला पायलट यावेळी म्हणतो, तुम्ही इंजन का कट ऑफ म्हणजेच बंद केलं? यावर दुसरा पायलट असा म्हणतो की मी असं काहीही केलं नव्हतं. आता या प्राथमिक अहवालानंतर अनेकांनी पायलट्सना दोष द्यायला सुरुवात केली होती. पायलट्सच्या चुकीमुळे हे विमान कोसळल्याचं सुद्धा अनेक जण यावेळी बोलले. आता सुप्रीम कोर्टामध्ये या अपघाताबाबत एक याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेमध्ये विमान अपघाताची स्वतंत्र चौकशी करण्याची मागणी करण्यात आलेली होती. सेफ्टी मॅटर्स फाउंडेशनने सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका दाखल करत विमान अपघाताच्या चौकशीमध्ये मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत असल्याचा दावा केला होता. याचिकेमध्ये एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो म्हणजेच विमान अपघात अन्वेषण ब्युरो म्हणजेच ए आय बीच्या अहवालावर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. आता सुप्रीम कोर्टामध्ये याच प्रकरणाची सोमवारी सुनावणी पार पडली. सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती सूर्यकांत आणि एन कोटेश्वर सिंह यांच्या खंडपीठाने या प्रकरणाची सुनावणी केली. ए आय बीने त्यांच्या अहवालात फ्युएल कट ऑफमुळे विमान कोसळल्याचा संशय व्यक्त केला होता. याचिकाकर्त्याचे वकील प्रशांत भूषण यावेळी म्हणाले, Air India Boeing Dreamliner one seven one हे विमान अनुभवी वैमानिकांनी चालवलं होतं. अपघाताला शंभर दिवस झालेत. आतापर्यंत फक्त प्राथमिक अहवाल आलाय. या अहवालात विमान अपघाताचं कारण स्पष्टपणे सांगितलेलं नाहीये. पुढे प्रशांत भूषण असं सुद्धा म्हणाले की पाच सदस्यांची एक टीम या प्रकरणाची चौकशी करतीये. त्यापैकी तीन डीजीसीएचे म्हणजेच नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे सदस्य आहेत. विमान अपघातासाठी डीजीसीए देखील जबाबदार असू शकतं अशा परिस्थितीत निष्पक्ष चौकशी कशी करता येईल असा सवाल सुद्धा याचिकाकर्त्याचे वकील प्रशांत भूषण यांनी उपस्थित केला. यावरच सुप्रीम कोर्टाने म्हटलं, जोपर्यंत या प्रकरणाची संपूर्ण चौकशी होत नाही तोपर्यंत गोपनीयता राखणं गरजेचं आहे. निवडक पद्धतीने हा प्राथमिक तपास अहवाल लीक झालाय, त्यामुळे पायलटला सुद्धा दोषी ठरवलं जातंय. सुप्रीम कोर्टाने या चर्चांना दुर्दैवी सुद्धा म्हटलेलं आहे. ए आय बीच्या प्राथमिक तपासाला देखील सुप्रीम कोर्टाने बेजबाबदार म्हटलंय. केंद्र सरकार आणि डी जी सी एला नोटीस बजावत त्यांची उत्तरं सुप्रीम कोर्टाने या सगळ्या प्रकरणामध्ये मागितली आहेत. सुप्रीम कोर्टाने केंद्राला निष्पक्ष तपास करण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याचे आदेश सुद्धा यावेळी दिलेले आहेत. दरम्यान अहमदाबाद ते लंडनला जाणाऱ्या या विमानाचे पायलट सुमित सभरवाल तर सहपायलट क्लाइव्ह कुंदर हे होते. सभरवाल यांना आठ हजार दोनशे तासांपेक्षा जास्त उड्डाणाचा अनुभव होता, तर कुंदर यांना अकराशे तासांच्या उड्डाणाचा अनुभव होता. दोघेही अनुभवी पायलट होते. पण ए आय बीच्या रिपोर्टनंतर या अपघातावरून अनेक प्रश्न उपस्थित झाले. काहींनी पायलटची चूक असल्याचं म्हटलं तर काहींनी ए आय बीच्या रिपोर्टवर शंका उपस्थित केली. सुप्रीम कोर्टाने आता या तपासावर नाराजी व्यक्त केली आहे. केंद्र सरकार आणि डी जी सी एला सुप्रीम कोर्टाने नोटीस पाठवलेली आहे. ए आय बीच्या अहवालावर सुद्धा सुप्रीम कोर्टाने संताप व्यक्त केलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर आता या सगळ्या प्रकरणामध्ये, या तपासामध्ये आणखीन काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तीन महिने या अपघाताला उलटलेले आहेत तरी सुद्धा अजून नेमका हा अपघात का झाला याचं कारण समोर आलेलं नाहीये. आणि याच सगळ्या प्रकरणावर सुप्रीम कोर्टात सुद्धा सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा या सगळ्या प्रकरणावर संताप व्यक्त केलाय. तुम्हाला यावर काय वाटतं, चूक कोणाची आहे, नेमकं तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.